Good morning. तर Pranay kharkharच्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत असेल. तर कसा वाटला दहीहंडीचा ब्लॉग तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आपल्या चॅनलला कोणी नवीन असेल तर पहिले सबस्क्राईबर करून घ्या आणि शेअर करा. चला गाईज, तर पहिले मी नाश्ता करून घेतो. मस्त वडापाव आणले तर वडापाव खातो बितो. गाईज, तर आता नाश्ता करायला बसला, वडापाव आणले खायला. तर या तुम्ही पण वडापाव खा माझ्या जोडीला. तर बघा मस्त वडापाव. तर चला तर गाईज, पहिले वडापाव खाऊन घेतो. मस्त पैकी एकच पाव आहे, दोन पाव असतं तर एक एक वडा दोन पाव फ्री द्यायला पाहिजे असं भारी. तर गाईज बाय बाय, ब्लॉग कंटिन्यू करा आपला. तर मी आताच बस स्टॉपवर गेलो तर पक्का भिजलो, तर टी शर्ट घातला, चेंज केलं मी. बाहेर बघा किती जोरांचा पाऊस पडला, पुरा ओला करून घेतला. आता बाबा आले आपला, म्हणजे मम्मीचा बाबा. तर बाबा आई आईने बघा खायला आणले मस्त पैकी. इथं आईने शिरोला डेट बीट आणलेले आहेत. तर काय नाही, आपला उपवास नाही, पण आज उपवास आहे, आज गणेश चतुर्थी. चला गाईज, पहिले गुलाबजामुन खोलतो आपण. गुलाबजामुन घेतो खायला मस्त, ओरिओ बिस्किट मस्त. डायरेक्ट पोहोचलो जिममध्ये. तर बघा जिममध्ये.
लागला लागला. किती जाण्यावरती जाणार नाही पहिला. थांब ना. चुप ना.
शूटिंग करता गारा गारा शूटिंग करा. ए, इलू इलू नको बोललो ना फोन इकडे घे फोन.
नाही. त्या काय येते?
अरे फोन कुठे घेतले तुम्ही? त्या कुलीवाल्यांच्या घर नाही दाखवता.
चक्क येते. उतराची पण व्हिडिओ काढायला चांगली.
फोन फोन येतील बघा का गेम गेम खेळायची का?
हे सर्व.
लोक माहिती आहे याचा गेम यायला बुलेट
कॅमेरा.
शिवांच्या दादा.
नाही रे, असं असतं रे ते, असं असतं, असं असतं, असं असतं, नंतर असं असतं, असा. हे आवाज बंद कर.
बाय बाय.
हे बघ, मी शूटिंग बंद करून
हो, पळा ना मधल्या. बाबा, किती तर लावल्यात? हा, मुलं किती तर लावल्यात? पाच, पाच, चार. एक, दोन, तीन, पाच, आठ, पाच, हम्म, पाच आठ पाच आता का?
चलो भाई. अरे बंद कर.